पंढरपुरात विठाले उठत बसत, देव विठ्ठलाचा वाडा पुसत, देव विठ्ठलाचा वाडा पुसत. पंढरपुरात माझं नव्हतं घेणं देणं, देव विठ्ठला तुमच्यासाठी केलं येणं, देव विठ्ठला तुमच्यासाठी केलं येणं. पंढरपुरात माझी नव्हती मोड तोड, देव पांडुरंग तुमच्यासाठी खाली वड, देव तुमच्यासाठी खाली वड. पंढरपुराची वाटण दगड गोट्याची, माझ्या या पांडुरंगाची न भेट गियाची मोठ्याची मोठ्याची, माझ्या पांडुरंगाची भेट गियाची मोठ्याची मोठ्याची.